या ठिकाणी सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ वेंगुर्ला आगार वाहतूक निरीक्षक व सहाय्यक वाहतूक निरीक्षक यांच्या मनमानी आणि हुकुमशाही कारभाराविरोधात या ठिकाणी तात्काळ बदलीसाठी आमरण उपोषण या एक मे पासून आज सलग दुसरा दिवस आहे. अ, काय मागण्या आपल्या आहेत?
सदर आम्ही जे टी आय आणि ए टी आय वेंगुर्ल्या आगारात कार्यरत आहे, त्यांच्या बदलीसाठी सव्वीस जानेवारी रोजी आम्ही या ठिकाणी उपोषणाची नोटीस देऊन उपोषण आम्ही केलं होतं. त्यानंतर तहसीलदार आणि आमचे वरिष्ठ विभागाचे अधिकारी यांच्यानी आम्हाला तात्काळ आम्ही कारवाई करू अशी एक आश्वासन दिलेलं होतं. त्यावेळी आम्ही ते उपोषण मागे घेतलं. पण त्यानंतर आज तीन महिने झाल्याच्या नंतरही त्या अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई या प्रशासनाने केली नाही. त्यामुळे आम्हाला नाविलाजास्तव हे एक मेचं उपोषण आम्हाला करण्यास यांनी भाग पाडलं. आणि दुःखाची गोष्ट एवढी आहे की कालपासून आम्ही इथे बसलोय, आगारातले आगार व्यवस्थापक अथवा विभागातला एखादा अधिकारी, दोन अधिकारी विभागातून इथे येऊन गेले, पण त्यातील एकही अधिकारी इथे भेट देणे म्हणजे हे प्रशासन किती निर्दयी आहे हे आज आम्हाला त्याचा अनुभव आला. महाराष्ट्राच्या पुऱ्या एस टी कर्मचाऱ्यांना हे अगोदरच माहिती आहे, पण त्याचा आज प्रत्यय आम्हाला पण आला. आम्ही इथे पाच कर्मचारी आगारातले बसलोय आणि साधा आगार व्यवस्थापक समोरतून येतोय जात येतात जातात, पण आमच्याकडे लक्ष नाही. म्हणजे यांना आपल्या अधिकाऱ्यांना सांभाळायचं आहे फक्त, एवढा त्यांचा मुद्दा आहे. आणि त्याच्या विरोधात आम्ही शेवटपर्यंत तिथे हा उपोषणाचा मार्ग शेवटपर्यंत अवलंबू.
निश्चितच यांच्या मागण्या रास्त आहेत आणि या मुजोर प्रशासनाला कुठेतरी धडा शिकवण्यासाठी हे आमरण उपोषण आहे, तसेच त्यांच्या रास्त मागण्यांसाठी आहे. तर या मुजोर प्रशासनाने कुठेतरी झुकावं आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी त्यांची एक छोटी मागणी आहे. अ, संजय पियणकर, सत्यार्थ न्यूजसाठी वेंगुर्ला.